ही पाणीपुरी खूप मोठी आहे. थांब, तुझी बहीण खाऊ घालणार आहे तुला. बघा बघा. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला सकाळी सकाळी नाश्त्यासाठी ना मस्त कांदे पोहे आणि त्यावरती आलू भुजिया शेव टाकली. चला मस्त चहा होतोय. पोहे खाऊन झाले आणि त्यानंतर आता चहा बनवला आहे. खूप अंधारून आलेलं आहे ना, त्यामुळे लाईट लावला, कारण घरामध्ये पण खूप अंधार अंधार वाटत होता. आज सूर्यग्रहण आहे ना, आपल्या भारतातून दिसणार नाही आहे, पण तरी पण त्याचे काही नियम पाळायचे असतात. तर पूजाला पण नियम पाळायला लावणार आहे मी. तर ती पण बसली आहे हॉलमध्ये आणि तिला पोहे खाल्ल्यानंतर चहा घ्यायचा होता आणि बाहेर पण माणसांना चहा द्यायचा आहे, कामगार आलेले आहे घराचं काम करायला त्यांना. आणि बऱ्याच ताईंनी चहा पावडरसुद्धा मागितलेली आहे आमच्याकडे, चॉकलेटी गुलाबी फ्लेवरची चहा पावडर. तर ती पण आम्ही देतोय ज्यांना लागते त्यांना, कारण बऱ्याच ठिकाणी भेटत नाही उमिया ती, पण आमच्या इथे येते विकायला म्हणून मी तिथूनच आणते. तर मस्त त्याचा चहा लागतो हिवाळ्यात पावसाळ्यात, तर खरंच खूप मस्त वाटतो तो चहा प्यायला. आणि चला आता बाहेरचं वातावरण थोडंसं दाखवते तुम्हाला. तर फ्रेश फ्रेश वाटतंय, पण असं ढगाळ झालेलं आहे, ढगाळ ढगाळ झालेलं आहे. चला सकाळ तर झालेली, छान सुरुवात झालेली आहे. मेकअप वगैरे काही केलेला नाही आहे, फक्त आंघोळ झालेली आहे. तर चला आजचाही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हां, अजून एक सांगायचं आहे की काल परवा मी रील टाकली होती, स्पेशल मेथी लाडू, स्पेशल डिंक लाडू आपल्याकडे मिळतील. पण खूप सारे कॉल येत आहे आम्हाला, तर कॉल करू नका, शक्यतो मेसेजच करा. तर काहींना माहीत नाही, आता काही बाहेरचे इन्स्टावरचे फेसबुकवरचे रील बघून कॉल करताय, पण आता इथून पुढे मेसेज करा असंच सांगते मी रीलमध्ये पण. तर ठीक आहे, चला खूप कॉल येत आहे कालपासून, तर भरपूर ऑर्डर आलेला आहे आणि खूप लोड आलेला आहे लाडूचा. तरी पण करू आता, एकदा येणार आहे आज आम्हाला लाडू करायला मदत. सध्या आता आपले घरामध्ये लाडू मसाले तर चालूच आहे आणि त्याचसोबत मला काही कोलॅबरेशन येतं ते पण मला करावं लागतं, त्यासाठीही वेळ काढावा लागतो. पाटा येऊन बरेच महिने झाले, तर पाट्याची रील तुम्ही बघितलीच होती. पाटा वापरण्यापूर्वी त्यावरती काय करायची प्रोसेस ती पण मी तुम्हाला शेअर केलेली व्हिडिओद्वारे. आता मला पाट्यावरती मस्त लसणाची चटणी वाटायची होती. खरं तर आता आजकाल आहे ना दगडी वस्तू वापरण्याचा ट्रेंडच चालू आहे, प्रत्येकाला दगडीच खलबत्ता पाटा वरवंटा पाहिजे असतो. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स मला येतात की ताई दगडी खलबत्ता कुठून घेतला सांगा. तर मी माझ्या ज्या वस्तू बनवलेल्या आहे ना, दगडी खलबत्ता पाटा वरवंटा, मागे पूजाच्या लग्नाच्या वेळेस मी इथेच सिन्नरमधून बनवून घेतला. आणि हा पाटा वरवंटा मला villagedecor.in या वेबसाईटवरून आलेला आहे प्रमोशनसाठी, म्हणून मग मी यावरती मस्त ही लसणाची चटणी वाटली. तर हाही पाटा वरवंटा छान आहे, पण इतका हेवी जड असल्यामुळे तो थोडासा महाग जातो, कारण कुरिअर चार्जेस पण बरेच घेतात.
मला रील बनवायची होती, तर म्हटलं चला पाट्यावरती काहीतरी वाटण वाटायचे, तर लसणाची चटणीच वाटू. हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये खरंच ही चटणी खायला खूप भारी लागते आणि एकदा केल्यानंतर फ्रीजशिवायसुद्धा ही महिना 2 महिने बाहेर टिकते, खराब अजिबात होत नाही. मस्त बाजरीची भाकरी, त्यावरती लसणाच्या मिरचीचा गोळा आणि त्यासोबत कांदा. मस्त पाट्यावर मिरचीचं वाटण वाटलेलं आहे मी आणि खूप म्हणजे खूप भारी झालेली आहे, एकदम झणझणीत आणि खूप मस्त लागते अशी चटणी.
बोला. हो. हो.
या पाट्याची मी रील बनवलेली, तर त्यावरती ना सर्व काही माहिती आहे आणि villagedecor.in या वेबसाईटवरून तुम्ही हा पाटा वरवंटा ऑर्डर करू शकता. तर चला मस्त आता स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, कोरडा करून बाजूला ठेवून देते पाट्याला. चला दुपारची कामं आवरली, जेवण झालं आणि आता थोडासा म्हटलं आराम करू. आराम करता करता तुमच्याशी थोड्याशा गप्पाही करू. तर 2-3 दिवसापासून व्हिडिओ काही तुम्हाला व्यवस्थित येत नाही किंवा मग छोटे व्हिडिओ येत आहे किंवा मला वेळच मिळत नाही व्हिडिओ शूट करायला, कारण 4-5 दिवस गेली खूप लाडूची ऑर्डर आलेली आहे आणि त्या कामामध्ये पण मला थोडंफार लक्ष द्यावं लागतं. आणि मागच्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला बोलली होती की माझं युरिक ॲसिड कसं कमी झालं किंवा मी काय खाल्लं काय खाल्लं नाही, कोणत्या पथ्य पाळल्या, तर ते सर्व काही म्हटलं चला आज तुम्हाला सांगू. गेली 2 महिने मला खूप त्रास होत होता हाडांचा, संधिवाताचा, तर मला माहीत नव्हतं, पण पूजाने मग माझ्या काही टेस्ट केल्या, ब्लड चेक केलं, रिपोर्ट काढले, त्यावरती माझे काही रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. तर मला आमवात सांगितलं होतं डॉक्टरांनी, तर त्यावरती पूजाने आता ट्रीटमेंट चालूच केलेली आहे माझी. तर तिने मला मागे औषध दिलं होतं, जवळपास 20-25 दिवस झाले असेल मी औषध घेतलं, 2-3च ड्रॉप दिले होते मला तिने जिभेवरती आणि त्यासोबत काही मेडिसिन दिल्या होत्या. तर त्यानंतर मग माझं जे काही दुखणं होतं ते गायबच झालं, पुन्हा माझं काही दुखलंच नाही हाड वगैरे काही. आणि युरिक ॲसिड थोडंफार वाढलेलं होतं, ते पण मला वाटतं कंट्रोलमध्ये आलेलं आहे, कारण मी अजून काही रिपोर्ट काढले नाही दुसरे, तर काढल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. तर युरिक ॲसिड वाढलं आणि ते कमी करायचे, तर मी काही अशा पथ्य पाळल्या, खाण्यापिण्याच्या ज्या काही आपल्या सवयी असतात त्या थोड्याफार चेंज केल्या. म्हणजे जसं कडधान्य खायचे नाही, म्हणजे ज्यामध्ये प्रोटीन जास्त आहे, मटकी, फ्रेश मटार, बेसन, म्हणजे डाळींचे प्रकारचे काही डाळी असतात त्या खायच्या नाही, आंबट पदार्थ खायचे नाही, दही, ताक असं, त्यानंतर लिंबू वगैरे खायचं नाही. आणि भाजीपालामध्ये पण बऱ्याच भाज्या आहेत की त्या खायच्या नाही. पहिले तर पालक खायचं नाही, कारण पालक खाल्ल्यामुळे ना युरिक ॲसिड वाढतं, त्याने खूप त्रास होतो. कोबी, फ्लावर, भेंडी, टोमॅटो अशा बऱ्याच भाज्या त्या खायच्या नव्हत्या, तर ते मी बंद केलं खाणं. आणि नॉनव्हेज तर मी पहिल्यापासून खातच नाही, पण जे कोणी खात असेल तर त्यांनी खायचं नाही. आता हे युरिक ॲसिड वाढण्याचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी मी ऐकलंय, खूप हाडं दुखतात, खूप त्रास होतो. तर आपण काही आयुर्वेदिक गोष्टी असतात, पदार्थ असतात, त्या पण खाल्ल्या पाहिजे. मी ओव्याचं पाणी पिते, त्यामुळे युरिक ॲसिड कंट्रोलमध्ये आलेलं आहे माझं. आणि खाण्यापिण्याच्या पथ्या पाळल्यानंतर आपल्याला त्रास होत नाही. आलं आलं चावून चावून खायचं. आलं आपलं पेन किलरचं काम करतं, म्हणजे आल्यामुळे आपलं जे काही हाड वगैरे दुखत असेल तर ते कमी होतात. तर आल्यासोबत तुम्ही म्हणजे असं मध वगैरे पण घेऊ शकता. आलं खायला खूप तिखट लागतं ना, म्हणून सांगते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या पाळल्यामुळे आपला त्रास कमी होतो. आणि पूजाने मला जे औषध दिलं ते संधिवाता वरती होतं, म्हणजे आमवात सांगितलेलं होतं मला, तर त्यावरती पण औषध दिल्यापासून काही मला त्रास झाला नाही. आता पूजाकडे ट्रीटमेंट बऱ्याच ताईंना घ्यायची, पण 2-3 महिने तरी तुम्हाला थांबावं लागेल, कारण आता सध्या पूजाची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, डिलिव्हरीला 15-20 दिवसच राहिलेले आहे, तर तिला स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि माझं युरिक ॲसिड तर आता चेक करेलच मी किती राहिले, किती कमी झाले, पण पहिल्यापेक्षा मला खूप खूप असं फ्रेश वाटतंय. पहिले म्हणजे 2 महिने मला खूप असा थकवा यायचा, काम करायला एनर्जीच राहत नव्हती, पटकन मी अशी थकून जायची आणि कंटाळा पण खूप यायचा आणि चेहऱ्यावरती पण असा थकवा जाणवायचा. आता रोज तर माझं दिवसभर घरामध्ये काम चालूच असतं, लाडू मसाले आमचे सर्व चालूच असतात, त्यात घराचं काम चालू आहे, तर या सर्व गोष्टींकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे थोडीशी दगदग तर होतेच. पण मग मी आराम पण करते, स्वतःसाठी वेळ पण काढते, थोडाफार आराम पण करते. आणि बरेच कॉल पण येत आहे आता सध्या लाडूचे. तर आता आपण स्पेशल मेथी लाडू, स्पेशल डिंक लाडू तयार केलेला आहे, तर ते लाडू पण मी सध्या खाते. ते लाडू खाल्ल्यामुळे तर अजूनच छान वाटतंय मला, कारण त्या लाडूमध्ये अशा काही गोष्टी टाकलेल्या आहे, अशा काही वस्तू टाकलेल्या आहे ना मी, की त्यामुळे आपले हाडांचे आजार बरे होतात, हिमोग्लोबिन वाढतं, रक्तवाढीस पण चांगले, कॅल्शियम प्रोटीनयुक्त ते लाडू आहे. आणि म्हणजे लहान मुलांपासून ते म्हातारा व्यक्तींपर्यंत सर्वांनाच चालतील. मेथीचे डिंकाचे स्पेशल लाडू बनवले आपले, तर ते एकदम म्हणजे खूप छान आहे खायला, चवीला पण. तर त्यामुळे पण थोडाफार फरक जाणवतोय, कारण मी पण ते सध्या लाडू खाते. तर चला म्हटलं थोडंसं तुम्हाला पण सांगू. तर आता हाडं वगैरे तर काही माझे दुखत नाही आणि काम करायला पण छान वाटतंय. आता माझं रक्त पण चेक केलं नाही आहे मी, पहिले 7 पॉईंटच होतं, तरी खूप कमी होतं, तरी पण मी खूप काम करत होती. आता तर थोडं वाढल्यासारखं वाटतंय, कारण माझे हात थोडेसे लाल लाल दिसत आहे, पहिले एकदम पांढरे दिसत होते. तर म्हटलं असं की रक्त थोडंफार वाढलं असेल, कारण मी ड्रायफ्रूट वगैरे दुधात शिजवून खाते, दूध पिते, फ्रूट खाते, खजूर खाते, नारळ पाणी पिते, म्हणजे ह्या सर्व काही गोष्टी आपल्या आहारामध्ये आल्याच पाहिजे. त्यामुळे मग त्याचा परिणाम पण दिसून येतो. तर म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये ज्या पण ताईंना हा त्रास होत असेल तर त्यांनी नक्कीच ह्या सर्व काही गोष्टी लक्षात घ्या आणि जास्तीत जास्त पाणी प्या. आपण जितकं भरपूर पाणी पिऊ ना तितकं युरिक ॲसिड आपल्या लघवीद्वारे बाहेर निघून जातं. त्यामुळे पाणी पिणं खूप महत्त्वाचं आहे. पाणी प्या, प्या, दूध प्या आणि फक्त आंबट वगैरे पदार्थ खायचे नाही, आंबट ताक दही प्यायचं नाही. तर माझं ते बंदच केलेलं आहे मी. तर चला आता थोडीफार कामं राहिलेली ती करते, पुन्हा तुमच्याशी बोलते. किती छान मस्त पाणीपुरीचा बेत चालू आहे. खूप दिवसांपासून आहे ना मला पाणीपुरी खायला जायची इच्छा होती, पण वेळच मिळत नाहीये. आज पूजा मार्केटमध्ये गेली, हॉस्पिटलमध्ये गेली, तर तिला मी बोलली की पाणीपुरी घेऊन ये माझ्यासाठी, आणि तिला पण म्हटली की तू पण खाय.
तू नाही बोलली, पप्पांनी खाल्ली.
एक दे का थोडस
हां
पप्पांनी खाल्ल्यानंतर पप्पा मला बोलले, पहिलं मम्मीला विचार काय आणायचंय का.
हां हां
त्यांनी तुझी आठवण काढली.
हां. आणि मग पप्पांची लाडकी मुलगी तुम्हाला घेऊन आली.
पाणी टाकायचं पाणी. नाही नाही, ते नको देऊ, गोडच दे.
फक्त गोड
गोड पाणी मला माहिती होतं तुम्हाला दोघांना गोड पाणी लागतं.
आणि हे बघा डाएट चालू आहे, पण एक पाणीपुरी खाणार आहे. थांब शेव टाकते त्याच्यावर.
बस.
बसूनच खायचं ना, उभं राहून.
हा ना. ए तू बस, मी खाऊ घालते तुला एक.
एकच.
नको, बाद झाली, मला पुरायचं नाही त्या.
अगं एकच.
कट नाही करायचं बरं का हा डायलॉग.
<laughs> डाएट चालू आहे, नको खाऊ घालू.
अगं एकच. एवढे अत्याचार नाही करायचे मम्मी.
गोडच पाणी ना, लय मोठी बर का ही पाणीपुरी, खूप मोठी आहे.
ए, एवढी शेव नको टाकू.
थांब तुझी बहीण खाऊ घालणार आहे तुला. बघा बघा. उठा आता, संपून जातील. आता मीच खाणार आहे.
तुला खायचंय मम्मी, सगळ्या तुझ्यासाठी चांगलं आहे.
तुला पण घे ना. मला असं झालंय, तोंडाला पाणी सुटलंय, कधी मी पाणीपुरी खाईल. खरंच मला महिन्यातून एकदा तरी पाणीपुरी खायला आहे ना आवडतं.
नाही आवड, सगळ्याच बायांना आवडतं असं मला वाटतं बरं का. सगळे.
पूजा आज तिच्या पप्पांसोबत हॉस्पिटलमध्ये चेकअपला गेली होती, तर सर्व काही व्यवस्थित आहे आणि तिला पाणीपुरी खावीशी वाटली म्हणून मार्केटमध्ये गेली. तर तिने येताना 2 प्लेट आणली. राहुलला खायची नव्हती, तो नाही बोलला, पण मग नंतर त्याने 1-2 पाणीपुरी खाल्ली. आणि पाणीपुरी म्हटलं ना तर सर्वांनाच आवडते. मला तर पाणीपुरी अतिशय खूप खूप आवडते, म्हणून मग मी खाल्ली. संध्याकाळची वेळ झालेली होती, 5, 5:15 वाजले की आमची सर्व काही घाई गर्दी चालू होते. कुरिअरमध्ये पार्सल द्यायचे असतात, मसाले पॅकिंग करायचं काम, लाडू पॅकिंग करायचं काम, सर्वच काही गोंधळ असतो. तर ते सर्व काही पुढे चालू होतं. इथं बनवलं आहे मी शेंगदाण्याचं झिरकं आणि भात, आणि सकाळची कांदा पात आणि बाजरीच्या भाकरी आहे आणि लसणाच्या मिरचीचा गोळा म्हणजे लसणाची चटणी ती पण आहे. आता वाजले रात्रीचे 9 आणि 9 वाजता मी स्वयंपाक बनवते. तरी पण मी फक्त शेंगदाण्याच्या झिरका आणि बाजरीच्या भाकरी दुपारी बनवलेल्या होत्या, फक्त भात बनवला, लसणाच्या मिरचीचा ठेचा पण बनवलेला आहे, तोही आहे. आणि कांदा पात इथे मी गरम करते थोडीशी.
झिरक्याची रेसिपी काही तुम्हाला शेअर केली नाही, याआधी बऱ्याच वेळेस मी दाखवलेलं आहे. आणि आज जरा मी थोडीशी दमलीच आहे. आज म्हणजे 4-5 दिवस गेली, खूप लाडूच्या ऑर्डर येत आहे सध्या, त्यामुळे ना दिवसभर लाडूमध्येच बिझी राहावं लागतं, म्हणून मग थोडंसं दमल्यासारखं होतं आणि दुसरं काही शूट करायला जमतच नाही आहे सध्या. त्यामुळे मग मला पण असं वाटतं की तुम्हाला रोज रोज काय कंटेंट घेऊन येऊ, तर येईलच छान छान मस्त व्हिडिओ आपले. तर आता मी अजून एका ताईंना बघितलेलं आहे, 2-3 दिवसांनी त्या पण जॉईन होणार आहे आम्हाला, म्हणजे योगिताला जॉईन होतील तर त्या दोघी करतील, म्हणजे मला थोडासा फ्री टाईम मिळेल आणि कुठे बाहेर जाता येत नाही, कुठे काही करता येत नाही. तर लाडूचा ऑर्डर खूप जास्त झालेला आहे आता. आपले मसाले वगैरे ते पण चालूच असतात आणि घराचं कामही चालू आहे, त्यामुळे सगळीकडे लक्ष द्यावं लागतं, म्हणून थोडीशी मग धावपळ होते, दगदग होते. तर म्हटलं चला थोड्या दिवस असंच असणार आहे, नंतर छान छान मस्त व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊनच येईल मी. आता पूजाला जेवायचं आहे, तर मस्त तिच्या आवडीचं हे शेंगदाण्याचं झिरकं बनवलं मी. आणि अजून एक सांगायचं आहे की आज इतके कॉल आले ना की म्हणजे प्रत्येक जण कॉलच करतंय, तर मी प्रत्येक वेळेस सांगते की कॉल करू नका, कारण आम्ही पण सतत बिझी असतो कामामध्ये. तर त्यामुळे मग तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअप नंबरवरती, राहुल दादाचा नंबर आहे त्यावरती मेसेज केल्यानंतर तो तुम्हाला नक्कीच रिप्लाय देईल, वेळ लागला तरी रिप्लाय देईलच, पण कॉल शक्यतो जास्त करू नका, कारण एकदा जर कॉलवर बोलायला सुरुवात केली ना तर 10 जणांचे कॉल येतात, म्हणजे खूप गडबड होते. त्यामुळे मग तुम्ही मेसेजेस करा फक्त. आणि आपल्याकडे नवरात्रीमध्ये उपवासाचे ड्रायफ्रूट लाडू, खारी खोबऱ्याचे उपवासाचे लाडू पण मिळतील, शेंगदाणा लाडू पण असतील, तर तेही ऑर्डर करू शकता तुम्ही. आणि बऱ्याच ताईंना दिवाळीचं फराळ पण पाहिजे, तर ते पण करण्याचा प्रयत्न करणार मी. अजून 1-2 ताईंना मदत घेणार आहे माझ्या हाताखाली आणि मस्त आम्ही पदार्थ बनवू आणि तुम्हाला मग मी कसे बनवते ते पण दाखवेल. सर्व काही व्हिडिओ येतील तुम्हाला हळूहळू, फक्त थोडासा वेळ द्या मला. चला आता आम्ही जेवण करून घेतो.